कोणतेही प्रॉडक्ट किंवा प्रोसेस फायनल करताना एस क्यू डी सी या सिक्वेन्सनी आम्ही फिल्टर लावतो. S for safety, Q for quality, D for delivery and C for cost. जसं तुम्ही बघाल, safety comes first, then quality, then delivery म्हणजेच availability and then cost of the product or process. He safety बघत असताना यामध्ये Employee Safety, फूड सेफ्टी तसंच एन्व्हायरमेंट सेफ्टी या तिन्ही सेफ्टी आपण इन्क्लूड करतो. फूड सेफ्टी ही तर प्राधान्याने आहेच, कारण जे फूड आपण आपल्या कन्झ्युमरपर्यंत देतो, पालेकरांचं प्रत्येक प्रॉडक्ट हा पूर्णपणे सेफ असाच कन्झ्युमर्सपर्यंत पोहोचावा हीच आमची आशा आणि अपेक्षा असते. तसंच एन्व्हायरमेंट आणि एम्प्लॉईज हेही तितकेच महत्त्वाचे आहेत, कारण हे या कुठल्याही संस्थेचा किंवा आपल्या समाजाचा अविभाज्य घटक आहेत. सो कोणताही फूड प्रॉडक्ट बनवत असताना किंवा नवीन प्रोसेस बनवत असताना तसंच टेक्नॉलॉजी अपग्रेड करत असताना फूड किंवा Employee Safety ही कायम जपली जाईल, तसंच एन्व्हायरमेंटलाही त्याची काही हानी पोचणार नाही, या तिन्ही फ्रंटवरती काळजी घेतली जाते. टेक्नॉलॉजिकल अपग्रेडेशन झाल्यामुळे जेवढा ह्युमन टच कमी येतो तेवढंच फूड सेफ्टी इम्प्रूव्ह होते. तसंच टेक्नॉलॉजी जेव्हा अपग्रेड होते तेव्हा माणसांना पडणारे एफर्ट्ससुद्धा कमी होतात. हे सगळं लक्षात घेऊन आपण वेगवेगळ्या प्रकारची मशिनरी ही वेगवेगळे प्रॉडक्ट्स बनवण्यासाठी आपण वापरतो आहे. मग ती मोल्डिंग प्रोसेस असो अथवा पॅकिंग प्रोसेस असो, बेकिंग तर ऑटोमेटेड आहेच, पण start to end maximum automation हे फूड सेफ्टी तसंच Employee Safety या दृष्टीने आपण करत आहोत. हे करत असताना कोणत्याही प्रकारचं कार्बन इमिशन बाहेर जाणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचे वेस्ट वॉटर क्रिएशन होणार नाही या गोष्टीचीही काळजी घेतली जाते. ज्या बेसिक प्रोडक्शन प्रोसेस आहेत त्याच्यातून कोणतंही वेस्ट वॉटर क्रिएट होत नाही, पण युटेन्सिल वॉशिंग किंवा फ्लोअर क्लिनिंग याच्यातून सुद्धा जे वेस्ट वॉटर क्रिएट होतं तेही ई टी पी प्लॅन्टमधून ट्रीट करून त्याचा वापर करून आपण आजूबाजूला वृक्ष संवर्धन केलेलं आहे. तसंच आपण प्रत्येक प्रोसेसला किंवा नवीन मशीन ॲड होते तेव्हा त्याचा एक सेफ्टी फॅक्टर काढला जातो. त्यामध्ये इन्क्लूड असलेल्या प्रत्येक प्रोसेस नोट डाऊन केल्या जातात आणि त्यामध्ये कोणत्या प्रकारचे संभाव्य धोके हे एम्प्लॉईला येऊ शकतात हे नोट डाऊन केलं जातं आणि त्या गोष्टी उद्भवणार नाहीत याची काळजी घेतली जाते. अशा प्रकारे आपण फूड सेफ्टीच्या जोडीला एन्व्हायरमेंट सेफ्टी तसंच Employee Safety या दोन्हीही कव्हर करतो. एस क्यू डी सीमधील एसबद्दल आपण आत्ता जाणून घेतलं, पण क्यू, डी आणि सी ह्या फॅक्टर्सबद्दलही जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा B M J on air.